Audio Jungle. Audio Jungle.
या नगरपालिकेच्या निवडणुकीत उभं राहण्याचा सगळ्यांचा मानस होता. समाजाचंही त्याला बॅकिंग आहे. राकेश हा अतिशय मनात भरणार उत्तम कार्यकर्ता. माहिती करता सांगतो की मी विरोधक जरी त्याचा होतो तर माझं त्याचं राजकारणात कधी जमलं नसेल, पण त्याच्या प्रेमातला असलेला मी कार्यकर्ता. तो ज्या पद्धतीचे उपक्रम कार्यक्रम घेतो हा त्या अतिशय योग्य पद्धतीनं, अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजात प्रतिनिधित्व करणारी सज्जन कार्यकर्त्यांची फळी ही भक्कमपणे तयार करण्याचं काम आम्हाला या ठिकाणी करायचंय. म्हणून राकेशच्या बद्दल माझ्या मनात एक वेगळं प्रेम, आकर्षण हे कायम होतं, कायम राहिलं. ह्या निमित्तानं आम्ही एकत्र आलो. मला त्याला उमेदवारी देता आली असती तर अधिकचा आनंद जरूर झाला असता, पण राजकीय दृष्ट्या अशा खेळ्या या प्रभागात काही घडल्या त्यामुळं राकेशला त्या ठिकाणी आता उमेदवारी देता आली नाही. याचा अर्थ तो नगरसेवक होणार नाही असं होत नाही. त्याला नगरसेवक करण्याची जबाबदारी आमची आहे. आम्ही तयारीने त्याला नगरसेवक करणार आहोत. तर राहुल भोसले सारखा कार्यकर्ता आहे, इथं बंडा पाटील सारखा कार्यकर्ता आहे, तर मेजर सोमवंशी बसलेले आहेत, तिथं असे अनेक चांगले चांगले तोलामोलाचे कार्यकर्ते आहेत की ज्यांच्या मागे समाज आहे. त्या समाजाच्या रात्रीच्या बाराला सुद्धा हाकेला ओत होऊन जातात. मी राजकारणात जरूर आहे, पण मी पहिला सामाजिक कार्यकर्ता आहे. मी सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळं सगळ्या कार्यकर्त्याचा सन्मान ठेवतो. कुठल्या की जो सज्जन कार्यकर्ता आहे, चांगला कार्यकर्ता आहे, मग तो कुठल्याही विचाराचा असू द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, पण तो गोरगरिबाची सेवा करतोय ना, त्याचा आदर हा केला पाहिजे. ह्या मताने मी कार्यरत आहे, कार्यरत राहणार आहे. त्यामुळं कुठल्या राजकीय पक्षाचं कोण यापेक्षा त्या कार्यकर्त्याची समाजातलं स्थान आणि समाजाप्रती त्याच्याबद्दल त्याच्या अंतःकरणात असलेला कळवळा हा लगेच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लक्षात येतो आणि तो कार्यकर्ता उठून दिसत असतो. म्हणून या आपल्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी इथल्या नागरिकांना सांगू इच्छितो की उद्याच्या निवडणुकीत दुसऱ्याची प्रतिष्ठा जोपासण्यासाठी मतदान करू नका, तुमची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी मतदान करा. हे सुंदर पद्धतीचं शहर आम्ही उभं करून दाखवू. सगळ्या पद्धतीच्या सोयी सुविधा उत्तम पद्धतीने देऊ. अरे पिण्याचं पाणी तरणवाडी तलावावरनं घेता आलं असतं, ठीक आहे, इकडनं घेतलं, आता ते कळलं की ते पाणी फार खराब आहे, इकडनं पाणी घ्या, तरणवाडी तलावावरनं काचेसारखं स्वच्छ पाणी. पण नाही करता आलं मग ही मंडळी तिथं बसून काय करत होती?
नुसतं बाजारपेठेत बसून राजकारण होत नाही दादा होत, पळापळ करावी लागते. पुणे, मुंबई, दिल्ली तेव्हाही कामं होतात. आज मंत्र्याची कामं करायला सुद्धा, स्वतःची कामं करायला मंत्र्याला सुद्धा दुसऱ्या मंत्र्याकडे चालत जावं लागतं. तर आपण कोण आहे? त्यामुळं या सगळ्या गोष्टी नीट पद्धतीनं आपण लक्षात घ्या. येणाऱ्या काळात कार्यकर्त्याची किंमत ओळखा. कार्यकर्ताच तुम्हाला ताकद देऊ शकतो, कार्यकर्ताच इंदापूर शहराचा विकास करू शकतो. म्हणून अशा पद्धतीनं काम येणाऱ्या काळात करण्यासाठी हर्षवर्धन पाटील साहेब, त्याबरोबर प्रवीण माने असतील, माननीय महादेवराव जानकर साहेब असतील, बरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे मेजर सोमवंशी असतील, असे अनेक छोट्या मोठ्या पक्षाचे अनेक कार्यकर्ते हे या ठिकाणी रिपब्लिकन पार्टीचे अनेक लोक असतील, वेगवेगळ्या जाती धर्माच्या सगळ्या संघटनांच्या लोकांनी या पॅनलला पाठिंबा दिलेला आहे. हे कृष्णा भीमा विकास आघाडी ही नगरपालिकेपुरती मर्यादित नाही, तर ती ताकद ही उद्याच्या झेडपी पंचायत समितीला सुद्धा तीच विकास आघाडी चालणार आहे. त्यामुळं या आघाडीच्या माध्यमातून येणाऱ्या काळात सगळ्यांनी आपण काम करायचं आहे, अशा पद्धतीचं या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो. अजून दोन चार मिटिंग घ्यायच्यात, अधिकचा वेळ आपला घेत नाही, परंतु या ठिकाणी आज आलो, अनेक वर्षांनी आलो. रमेश काकांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. या शहराच्या जडणघडणीमध्ये रमेश काकांचं फार मोठं योगदान आहे. त्याही काळामध्ये त्यांनी काय चालू केलेलं भाटपिंपळाचं लिफ्ट आणि आम्ही त्या काळामध्ये वडापुरीचं चालू केलेलं लिफ्ट, यामुळं आमचा त्यांचा नेहमी संबंध यायचा. त्याचबरोबर भगर भगवणरावांचं सुद्धा कार्य नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांनी शहरामध्ये दिलेली सर्व्हिस सेवा ही देखील कधी विसरता येत नाही. आणि अत्यंत शांत आणि सगळ्या नगरपालिकेचा स्टाफ त्यांना आदरपूर्वक मानायचा हे मी त्या काळापासून बघितलेलं आहे. असे दोन्ही माणसं आज आपल्यात नाहीत, परंतु त्यांची आठवण ही आमच्या कायम मनामध्ये आहे. मी त्यांनाही या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. रमेश काकासारखा एक कार्यकर्ता त्या काळामध्ये राजकारणामध्ये स्वतःच्या हिमतीवरती पुढे आला आणि पाहता पाहता त्यांनी ज्या पद्धतीनं तालुक्यामध्ये काम केलं, त्यांनी एक चांगल्या पद्धतीचं एक संघटन बांधलेलं होतं, एक शेतकऱ्यांचं होतं आणि गावातलं सुद्धा लोकांचं संघटन त्यांच्याकडे होतं. सरळ स्वभावाचा मनुष्य होता. ह्या असलेल्या अशा चांगल्या माणसाच्या या कुटुंबामध्ये राकेश या ठिकाणी आज त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत ज्या पद्धतीनं राजकारणात काम करतोय, निश्चित आम्हाला त्याचा अभिमान आहे. आणि राकेश, राजकारण निवडणूक ह्याच्या पलीकडे जाऊन मी तुला सांगतो, माणुसकी हा धर्म फार सर्वश्रेष्ठ आहे आणि त्या भूमिकेतून मानव मध्ये आपण बांधूया की राजकारणापलीकडे विचार करणारी अशी कार्यकर्त्याची टीम ही खऱ्या अर्थानं समाजाला आधार देईल, समाजाची उत्तम पद्धतीने सेवा करेल, अशा पद्धतीची टीम आपण बांधून दाखवू. आणि संघटना बांधायची आवड असलेला मी कार्यकर्ता म्हणून माझ्या मनातली ही कल्पना मी तुम्हाला सांगतो. राजकारणामध्ये सगळेच बरोबर असतात, पण मी बोलतो या विचारामध्ये बरोबर येण्यासाठी त्यागाची जीवन जगण्याची ज्याला सवय आहे तेवढीच मंडळी यामध्ये येऊ शकतात. अशा पद्धतीचं कार्य येणाऱ्या काळात आपण करू एवढं निश्चित पद्धतीने सांगतो. इथं आल्यानंतर आमचा जो आदर सत्कार केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे, शुक्ला परिवाराचे या ठिकाणी मनापासूनचे आभार व्यक्त करतो. आणि उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत हे असलेलं कृष्णा भीमा विकास आघाडीचं पॅनल सन्माननीय हर्षवर्धन पाटील साहेब, सन्माननीय दशरथदादा माने, भाजपचे नेते प्रवीण माने, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे असलेले मेजर सोमवंशी असतील आणि या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेवराव जानकर आणि इतर सर्वच लोक, या सर्वांनी एकत्र येऊन केलेला हा जो प्रयोग आहे हा महाराष्ट्रात यशस्वी करून दाखवा आणि महाराष्ट्रात एक संदेश द्या की तीन तारखेला जेव्हा निकाल लागेल तर सगळ्या नगरपालिकेचे निकाल एकीकडं आणि इंदापूर नगरपालिकेच्या एकीकडं का, तर इंदापूर नगरपालिकेमध्ये हे सेवेचं माध्यम समजून समाजातला सज्जन कार्यकर्ता एकत्र आला होता आणि जे चुकीच्या पद्धतीनं राजकारण चाललंय त्याला छेद देण्याचा प्रयत्न करत होता, यात जनशक्तीचाच विजय झाला. हा विषय सगळ्या महाराष्ट्रात आपल्याला पोहोचवण्यासाठी आपण सर्व मतदारांनी आमच्या पाठीशी उभं राहावं अशा पद्धतीची विनम्र अशी प्रार्थना आपल्याला करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रम चालू असताना उत्तम असं ज्यांचं समाजकार्य आहे असे.